माझं मन भारावून गेलेलं आहे. आज हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी स्वागताला आलेले आहेत. माझा भाजपा प्रवेश आणि त्यानंतर राज्यसभेवर झालेली निवडणूक ही लोकांसाठी खूप आशादायी आहे. लोकांना अपेक्षा आहेत. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र आणि विकसित nanded ही संकल्पना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे जी मंडळी विकासासोबत आहेत ती भाजप बरोबर आहेत, ते माझ्याबरोबर आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.